थंबनेलला सांगितलं दोन सांगतोय, तू एकच सांगितलीस. तर मला तुम्हाला ह्या व्हिडिओचा शेवटपर्यंत घेऊन यायचं होतं, जेणेकरून तुम्हाला सत्य परिस्थिती कळेल. कारण तुम्हाला थंबनेलला दाखवून आतमध्ये काही सांगणारं मी नव्हे. मला जे सत्य आहे ते तुम्हाला सांगायचं आहे, कारण मी ते भोगले हो, मी ते अनुभवलं आहे. आणि मला असं वाटत नाही की मी जे सगळं भोगलं आहे ते माझ्या मित्राला, माझ्या ताईला हे भोगावं लागेल. म्हणून मी व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग एक्सप्लेन करतो, तसेच त्याच्या अपोजिट निगेटिव्हसुद्धा सांगतो. आता मी तुम्हाला एक पॉझिटिव्ह काय सांगितली की तुम्हाला दुबईमध्ये जॉब मिळेल जर तुम्ही कन नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर आपण आलो पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर तुम्हाला थंबनेल पाहून समजलं असेल की व्हिडिओमध्ये नक्की काय. तर होय, आज मी तुम्हाला एक प्रकारची ट्रिक सांगणार आहे, जी तुम्ही दुबईमध्ये जॉब शोधण्यासाठी वापरली तर शंभर टक्के तुम्हाला दुबईमध्ये जॉब मिळेल. होतं काय, जे बिगनर्स असतात, फ्रेशर असतात, त्यांना दुबईमध्ये यायचं म्हणजे हे त्यांना खूप आतुरता असते की यार मला दुबईमध्ये सुद्धा जॉब भेटला पाहिजे. समजू शकतो, प्रत्येकाला वाटतं की मला आउट ऑफ the country म्हणजे नाही का कोणत्या तरी gulf कंट्रीमध्ये असेल किंवा युरोप कंट्रीमध्ये जाऊन मला जॉब करायचं आहे, हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. तसं स्वप्न मी सुद्धा घेऊन उराशी बाहेर पडलो होतो आपल्या india मधून आणि ते मी सत्यात उतरवलं. म्हणजे आपण बोलतो ना, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही, हात भाजल्याशिवाय आपल्याला भाकरी मिळत नाही, म्हणजे असंच असते. त्यातली एक गोष्ट होती आणि मला जॉब भेटला. तर तसंच त्याच काय आयडिया आहेत ते आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून ठेवा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन गोष्टी किंवा दुबईबद्दल तुम्हाला जर काय माहिती पाहिजे असेल तर ती सर्वात आधी आपल्या चॅनलवरती येते. सर्वात आधी सॉरी यासाठी की तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर तो आवाज जो तो आहे वॉशिंग मशीनचा आणि मी कपडे ठेवले. तर फ्री होतो तर वाटलं चला एक आताच जस्ट ऑफिसमधून आलो होतो आणि कपडे, कारण उद्यासाठी फ्रेश कपडे लागतात त्यामुळे. तर मला वाटलं की चला एक व्हिडिओ बनवूया आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपले काही तरुण पिढी आहेत किंवा ज्यांना कोणाला दुबईमध्ये यायची इच्छा आहे त्यांना थोडंफार इन्फॉर्मेशन देऊ, जेणेकरून त्यांना ते इझी पडेल. तर भरपूर असे यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत जे तुम्हाला सजेस्ट करतात की एक काम करा मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय की कशा प्रकारे दुबईमध्ये जॉब मिळू शकतो. ह्याचे यूट्यूबवरती सुद्धा भरपूर असे व्हिडिओ आहेत. मी जरा ऑब्झर्व केले, मी जरा आधी डाटा काढला की नक्की काय सीन आहे, कारण भरपूर लोक म्हणजे दुबईमध्ये येण्याचा प्रयत्न करतात, तर त्या सगळ्यांसाठी कसं इझी जाईल त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर सर्वात आधी लक्षात ठेवा की मी तुम्हाला पहिली स्टेप जी सांगतोय ना ती स्टेप भरपूर म्हणजे ऑलमोस्ट सर्व जे यूट्यूबर आहेत दुबईमध्ये ते सगळे तुम्हाला सजेस्ट करतात की मित्रांनो ही वापरा. तर ती पहिली स्टेप जी असते ना ती हे असते की तुम्ही काय करा, तुम्ही कोणत्या तरी सायबरमध्ये जा किंवा कोणत्या तरी एअरलाईन्समध्ये जा आणि तुम्ही त्यांच्याकडून व्हिजिट विजा घ्या. व्हिजिट विजा घ्या, एक महिन्याचा घ्या, दोन महिन्याचा घ्या आणि त्या व्हिजिट विजावरती तुम्ही दुबईमध्ये या. दुबईमध्ये तुम्ही job शोधायला चालू करा आणि job मिळवा. म्हणजे अशा प्रकारे खरंच जर तुमचा कोणता जरी मित्र तुम्हाला सजेस्ट करत असेल किंवा एक्स वाय झेड तुम्हाला सांगत असेल की तू विजा घे आणि दुबईमध्ये ये, हे ज्या आधी चालत होतं, आधीची भरपूर गोष्ट वेगळी होती. आता सांगायचं झालं तर मी पण हेच केलं होतं, मी व्हिजिट विजा घेऊन दुबईमध्ये येऊन job शोधला होता, परंतु ते झालं दोन वर्षापूर्वीची गोष्ट. आता खूप बदललं आहे. यू ए गव्हर्नमेंट्सनं सर्व काय बदललं हे त्या कंट्रींसाठी. फॉर एक्झाम्पल आपण india असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका, हे जे कंट्री आहेत त्या कंट्रीमधून जर आपण व्हिजिट विजावरती दुबईमध्ये येतोय तर त्यासाठी काही रूल्स अँड रेग्युलेशन त्यांनी लावलेत. फॉर एक्झाम्पल जसं की तुम्ही जर व्हिजिट विजा घेऊन येत आहे, फॉर एक्झाम्पल मी आता आलो इंडिगो, इंडिगोच्या एअरलाईन्सने येतोय ना, तर माझी रिटर्न तिकीटसुद्धा त्याच एअरलाईन्सची पाहिजे ना. तर मी इंडिगोनं आलो आहे आणि मी इमिरेट्सची रिटर्न तिकीट काढली, विस्ताराची काढली, एक्सेप्टेबल नाही येते. तसं जर असेल तर तुम्हाला एअरपोर्टवरून इमिग्रेशन करून रिटर्न पाठवलं जाईल, तुम्हाला दुबईमध्ये एंटर करू देणार नाही आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, जर कोण तुम्हाला सांगत असेल की तू भावा व्हिजिट विजा घे, की तू व्हिजिट विजा घे आणि ये, एजंट लोक भरपूर आहेत दुबईमध्ये, भरपूर तुम्हाला हे सजेस्ट करतील की काय प्रॉब्लेम नाही, मी बसलो नाही ते, तू टेन्शन नको घेऊ, व्हिजिट विजा घ्या आणि तुझा तुला तिथं job मिळेल. असं नाही आहे, दुबईमध्ये सगळं बदललं आहे. अजून एक गोष्ट, अपडेट, नवीन अपडेट आले, तुमच्याकडे जर तीन हजार दिरम, मिनिमम तीन हजार दिरम तुमच्या अकाउंटमध्ये पाहिजे किंवा तुमच्याकडे कॅश पाहिजे जर तुम्ही व्हिजिट विजावरती येत आहे, नसेल तर तुम्हाला ते रिटर्न पाठवतील इमिग्रेशनच्या आधीच. अशा भरपूर काय आता नवीन नवीन झालेत. त्याच्यानंतर समजा फॉर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल तुम्ही समजा व्हिजिट विजावरती येत आहे, फ्रेंडकडे येत आहे किंवा कोणाकडे पण येत आहे, तर त्या फ्रेंडची एमिरेट्स I D पाहिजे, त्या फ्रेंडचा प्रॉपर ॲड्रेस पाहिजे, त्या फ्रेंडची कॉन्टॅक्ट डिटेल्स पाहिजे, हे एव्हरीथिंग हे सर्व पाहिजे. किंवा तुम्ही हॉटेलमध्ये स्टे करणार आहात तर त्या हॉटेलमध्ये स्टे करताय तिथला तुमचा प्रॉपर बिल पाहिजे, जेणेकरून ते इमिग्रेशनमधून तुम्हाला पुढे पाठवतील. अशी नवीन अपडेट झाली. त्यामुळे जर कोणाला बोलत असेल तुम्हाला की भावा तू व्हिजिट विजा घे, सॉरी व्हिजिट विजा घे आणि दुबईमध्ये तुला job लावतो, तर ते तुम्ही करू नका, कारण सध्या ते खूप अवघड झाले आणि जर सापडला तर ते इनलिगल आहे, तर कारवाई केली जाईल तुमच्यावरती, फाईन लागेल तुम्हाला. त्याच्यानंतर जी दुसरी ट्रिक आहे ना, ती ट्रिक मी सुद्धा आजमवतो, म्हणजे मी तुम्हाला आजमावायला सुद्धा सांगेल ती की तुम्ही ती करा, का तर ती अनलिगल नाही आहे आणि ती चांगली आहे आणि ती जर तुम्ही वापरताय ना तर ती म्हणजे एटी पर्सेंट चान्स असा आहे की तुम्हाला job मिळेल.
आणि जर तुम्ही स्वतः स्ट्रगल केला, म्हणजे नाही का आपण इंटरव्ह्यू फेस केली चांगल्या प्रकारे, कम्युनिकेशन स्किल आपली दाखवली, तर हंड्रेड पर्सेंट चान्स आहे त्याच्यामध्ये. तर ती अशा प्रकारची आहे की तुम्ही फॉर एक्झाम्पल आता मुंबईमध्ये, मी तुम्हाला मुंबईचं एक्झाम्पल देतो कारण आपले मोस्टली सबस्क्रायबर आहेत ते महाराष्ट्राचे आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्ही मुंबईमध्ये मुंबईमध्ये आठशेपेक्षा जास्त कन्सल्टन्सी आहेत जिथे तुम्हाला इंटरव्ह्यू घेतली जाते. नॉर्मल तुमची इंटरव्ह्यू घेतली जाईल. फॉर एक्झाम्पल तुम्ही कोणते, फॉर एक्झाम्पल तुम्ही लेबरसाठी येत आहे किंवा कोणत्या पण ऑफिशियली ती तुमची ब्लू कॉलर असेल किंवा व्हाईट कॉलर असेल, कोणत्याही जॉबसाठी तुम्ही जर येत असाल तरी तुमची कन्सल्टन्सीमध्ये इंटरव्ह्यू घेतली जाईल फेस टू फेस. इंटरव्ह्यू घेतल्यानंतर तुम्हाला ते सर्व काय डिटेल्स येतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही ह्या कंपनीमध्ये तिथे जाणार, तिथे जॉब करणार, एवढी तुमची सॅलरी असेल, आम्ही एवढे पैसे पे करू, म्हणजे आम्ही पे एवढे पैसे आम्हाला तुम्हाला द्यावे लागतील. तर हे सगळं करून तुम्हाला जे दुबईमध्ये पाठवतात ना, तर ते सध्या म्हणजे सध्याच्या घडीला हाच एक मार्ग आहे जो तुम्हाला चांगल्या प्रकारे जॉब लावू शकतो दुबईमध्ये. आणि मला पर्सनली विचारेल, ह्याच्या आधी मी भरपूर पोरांना मॅसेज केले होते, त्यांचे मला रिप म्हणजे भरपूर मुलांनी मला मॅसेज केले होते, मी त्यांना रिप्लायसुद्धा केले होते की दुबईमध्ये जॉबसाठी. का तर त्यावेळेस चालत होतं, त्यावेळेस मी एक दोन मुले बोलून त्यांना जॉबला लावलंसुद्धा, परंतु आता ती कंडिशन नाही आहे. <laughs> होतं काय, तुम्ही मला मेसेज करताय, तुम्हाला वाटतं की अरे यार एवढा मोठा झाला का, रिप्लाय करत नाही. तर भावांनो ही अशी गोष्ट नाही आहे, ताईनो ही अशी गोष्ट नाही आहे, कारण सध्या दुबईमध्ये vacancy चं मार्केट पूर्ण बग बिघडलं आहे, अक्षरशः बिघडलं आहे. सध्या vacancy शोधणं खूप अवघड झालं आहे. त्यामुळे जर कन्सल्टन्सीद्वारे जर तुमचं जर होत असेल ना तर ते इझी वे असेल, कारण तो तुमचा रेफरन्स जातो कंपनीमध्ये आणि तुम्ही डायरेक्ट एम्प्लॉयमेंट विजावरती येता, ना की व्हिजिट विजावरती. म्हणून जर तुमच्या कन्सल्टन्सीमध्ये तुम्ही जा, व्हिजिट करा, भरपूर आहेत, आठशेपेक्षा जास्त कन्सल्टन्सी आपल्या मुंबईमध्ये आहेत, ज्या तुम्हाला out of the country, Dubai, Europe अशा बाहेरच्या कंट्रीमध्ये सुद्धा पाठवतात. त्यामुळे तुम्ही हा मार्ग निवडा, ना की कोणीतरी सांगेल व्हिजिट विजा घे दुबईमध्ये, नाही. म्हणून मी मला माहिती होतं, आता तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्हाला वाटत असेल अरे तू थंबनेलला सांगितलं दोन सांगतोय, तू एकच सांगितलीस, तर मला तुम्हाला ह्या व्हिडिओचा शेवटपर्यंत घेऊन यायचं होतं, जेणेकरून तुम्हाला सत्य परिस्थिती कळेल. कारण तुम्हाला थंबनेलला दाखवून आतमध्ये काही सांगणारं मी नव्हे, मला जे सत्य आहे ते तुम्हाला सांगायचं आहे, कारण मी ते भोगले हो, मी ते अनुभवलं आहे. आणि मला असं वाटत नाही की मी जे सगळं भोगलं आहे ते माझ्या मित्राला, माझ्या ताईला हे भोगावं लागेल. म्हणून मी व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग एक्सप्लेन करतो, तसेच त्याच्या अपोजिट निगेटिव्हसुद्धा सांगतो. आता मी तुम्हाला एक पॉझिटिव्ह काय सांगितली की तुम्हाला दुबईमध्ये जॉब मिळेल जर तुम्ही कन्सल्टन्सी थ्रू आलात तर, आणि निगेटिव्ह ही सांगितली की तुम्ही जर व्हिजिट विजावरती आलात तर ते पॉसिबल नाही, तुम्ही इनलिगल तो जॉब शोधताय, तुम्ही मग त्या गव्हर्नमेंटला जर सापडला तर तुम्हाला फाईन लागू शकते, तुम्हाला डिपोर्ट केलं जाईल. त्यामुळे होईल तेवढं कन्सल्टन्सीद्वारे दुबईमध्ये येण्याचा प्रयत्न करा असं मला वाटतंय.
आणि खरंच तुम्ही कन्सल्टन्सीद्वारे दुबईमध्ये येत आहे, कंपनीमध्ये job भेटतोय, तर मित्रांनो तुम्ही माझा नंबर घ्या, कधी आपण भेटू, एन्जॉय करू दुबईमध्ये. कारण मला पण marathi मुले दुबईमध्ये खूप कमी येतो, ही सत्य परिस्थिती आहे, खूप कमी आहेत. म्हणजे असं आहे की आता मी गेली दोन वर्ष दुबईमध्ये काढली, परंतु मला marathi जर माणूस बोलायचं झालं ना तर हाताच्या बोटाव मोजण्याएवढे भेटलेत. परंतु बाकी स्टेटचे असतील तर ते भरपूर भेटले. आता केरला साईडचे तर विचारू नका, पूर्ण असं समजा की dubai भरले केरला लोकांनी, असा सीन झाला आहे दुबईमध्ये. तर ही सत्य परिस्थिती आहे. तरी सत्य परिस्थितीच मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि फक्त तुमच्यापुरती मर्यादित नका ठेवू मित्रांनो. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असाल ना तर तुमच्या मित्रालासुद्धा फॉरवर्ड करा, कारण ते असं होतं आपल्या आजूबाजूला दुबईमध्ये येण्यासाठी प्रयत्न करणारे भरपूर असतात, परंतु आपल्याला माहिती नसतं. तर हा व्हिडिओ त्याच्यासुद्धा माहितीचा असेल, त्यालासुद्धा उपयोगी पडेल. एवढ्याशा व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत tata, bye bye, see you.